विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचं काल अहिल्यानगर मार्केट या ठिकाणी आगमन झालं. या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये व्यापारी मित्रमंडळातर्फे अ, जल्लोषात स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी एक दिंडी आहे आणि ती अ, या ठिकाणी बोहरा शेठ यांच्या या दुकानावरती ती मुक्कामी असते. त्या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणात त्यांचं आदरातिथ्य करतात. शेठ, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही आदरातिथ्य करता?
रामकृष्ण हरी. संत निवृत्ती महाराज अ, त्र्यंबकेश्वर दिंडीचे येथे दोन दिवस चांगल्या प्रकारे स्वागत, जेवणाची व्यवस्था, नाश्ता वगैरे सर्व, अ, आरोग्याचे डॉक्टर वगैरे सगळं व्य व्यवस्था व्यवस्थित असते. आणि अ, वारकरी मार्केटला आल्यानंतर इथलं वातावरण एकदम प्रसन्न होऊन जाते. अ, चार दिवस हे कसे जातात ते कळत नाही आणि दिंडीच्या आगमनाने एकदम अ, सगळं वातावरण फ्रेश होऊन जात आहे.
नक्कीच तुम्ही काय सांगाल?
हॅलो, रामकृष्ण हरी. मी मिरजगाव येथून खास दिंडीकरता इथं अहमदनगरला इथं आलेलो आहे. स निवृत्तीनाथ महाराजांची जी पालखी सोहळा आहे सालाबादप्रमाणे त्यांचेही येणारे सर्व वारकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. यांचा पुढील प्रवास असा सुखकर व आरामदायी हो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो, पांडुरंगाचरणी प्रार्थना करून संपतो.
नक्कीच त्यांचा पुढील प्रवास हा सुखकर आणि उत्साहामध्ये पार पडो अशा या ठिकाणी सदस्य त्यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक भोळे, मी सचिन आव्हाड, अहिल्यानगर.
याची डोळा अनुभवूया निवृत्तीनाथांच्या संगे पांडुरंगाचा सोहळा. Uttar Maharashtra News Network प्रस्तुत आनंदवारी. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते श्री क्षेत्र पंढरपूर, दररोज फक्त आपल्या उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कवर.